नवरदेवानी घेतलं चाड, नवरदेवानी घेतलं चाड, नवऱ्या बाईनं घेतली रवी, नवऱ्या बाईनं घेतली रवी. दार धरील दार वंटी, दार धरील दार वंटी, उभी राहिले चवकटी, उभी राहिले चवकटी. हात दिलं त इंदऱ्याबाई, हात दिलं त इंदऱ्याबाई, लेक मागती आपली बाई, लेक मागती आपली बाई. तीळ तांदूळ दळील गहू, तीळ तांदूळ दळील गहू, याच्या चपात्या केल्या नऊ, याच्या चपात्या केल्या नऊ. नंदबाईला घालावा जेऊ, नंदबाईला घालावा जेऊ, जेऊ घालून वाट लावू, लेक देऊन वाट लावू. वैन आम्हाला देऊ तुम्हाला. दुधा तुपाचं आळ, दुधा तुपाचं आळ, साखरीनं झालं काळ, साखरीनं झालं काळ. भाऊ मी लेक मागू गेले, भाऊ मी लेक मागू गेले, माझ्या बापाच्या बळ, माझ्या बापाच्या बळ. बापाची रान वस्ती, बापाची रान वस्ती, जाई मोगऱ्याला वसी, जाई मोगऱ्याला वसी. मोगऱ्याला बारा वाटा, मोगऱ्याला बारा वाटा, दादा लेक झाला मोठा, दादा लेक झाला मोठा. ओ दे ग जेठे बाई, ओ दे ग जेठे बाई, देईन कळपातली गाई, देईन कळपातली गाई. गाई नाही या लागत, गाई नाही या लागत, मला लेकीची आगद, मला लेकीची आगद. लेकाली उजवया, लेकाली उजवया, बाप गेले घर पाया, बाप गेले घर पाया. घर पाहून घर आले, घर पाहून घर आले, सोयऱ्यांना पत्र दिली, सोयऱ्यांना पत्र दिले. सोयरे आले आटू काट, सोयरे आले आटू काट, बस टाकले पिढी पाट, बस टाकले पिढी पाट. काही केलंय ज्ञान ध्यान, काही केलंय ज्ञान ध्यान. 9 महिन्याचे नवसे, 9 महिन्याचे नवसे, कात बोळाचे दोनशे, कात बोळाचे दोनशे. अजून भरली नाही पिशी, अजून भरली नाही पिशी. मग ते देणाराची खुशी, मग ते देणाराची खुशी. दूध पेया दोन म्हशी, दूध पेया दोन म्हशी, लेक बापाची लाडकी, लेक बापाची लाडकी. आना पुण्याहून फडकी, आना पुण्याहून फडकी, फडकीचा पदर मोठा, फडकीचा पदर मोठा. लेकीचा जन्म खोटा, लेकीचा जन्म खोटा, ज्याची होती त्यानं नेली, ज्याची होती त्यानं नेली. आपली माया वाया गेली, आपली माया वाया गेली.